नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. फुले आंबेडकरी समकालीन राजकारण या गौतमीपुत्र कांबळे संपादित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा 19 जानेवारी रोजी सायंकाळी स्नेहनगर शासकीय विश्रामगृह येथे पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेशदादा गायकवाड हे होते. हा कार्यक्रम 6 तास चालला. यावेळी गौतमीपुत्र कांबळे यांनी संपादित पुस्तकावर आपली भूमिका स्पष्ट केली, तर दिगंबर मोरे यांनी प्रास्ताविक सादर केले. सोहळ्यास डॉक्टर विजयकुमार माहुरे, PS Gawale, doctor Prakash Mogle, Ayushman Milind Bansode, Ayushman Bharat Shelke, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अशोक गायकवाड, आयुष्मान नंदन नागरे, आयुष्मान मिलिंद सरपे, आयुष्मान भीमराव हटकर तसेच आंबेडकरी जाणकार यांची उपस्थिती होती. तर सूत्रसंचालन सुप्रिया गायकवाड यांनी केले.
महात्मा ज्योतिरावजी फुले, छत्रपती शाहू महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार रामस्वामी नायकर, बहुजन नायक कांशीरामजी यांना अभिवादन. माझ्या आतापर्यंतच्या कालखंडामध्ये नवीन दोन गोष्टी घडत आहेत. पहिली गोष्ट आहे, गायकवाड साहेब जे अध्यक्ष, समाज जसा असतो तसा नेता असतो. समाज जर बिकाऊ असेल तर नेता पण बिकाऊ असतो. तर न विकणारा समाज आपण उभा करण्यासाठी या ठिकाणी खरं म्हणजे सुरेश गायकवाड साहेबांना आम्ही या ठिकाणी अध्यक्ष केलेला आहे. मला कांबळे सरांनी फोन केले आणि दिगंबर म्हणे, मला आनंद वाटतो. दोन तीन माणसं मला दिगंबर म्हणतात. एक कांबळे सर, राजा ढाले आणि जवी पवार. किती आनंद वाटतोय मला त्या गोष्टी बोलत असताना. तर त्यांनी मला सांगितलं, दिगंबर म्हणे सुरेशदादा गायकवाडला अध्यक्ष करायचं. एक सेकंद लावला नाही मी हो म्हणून. आणि खरं म्हणजे या ठिकाणी अध्यक्ष आहेत गायकवाड साहेब आणि मोगले सरांना विद्रोही कवी म्हणतात, लेखक म्हणतात, तर मी म्हणत नाही, परखड लेखक आणि परखड कवी असं बोलतोय. मोगले सर, प्राध्यापक मोगले सर आणि माझ्यासोबत जवळपास 20-25 वर्षापासून काम करणारे पेबॅक टू सोसायटीमध्ये आदरणीय मिलिंद बनसोडे साहेब, भरत शेळके साहेब कांबळे सरासोबत आलेले, आयुष्यमान मधु कांबळे सर, आमचे मित्र, अजूनही जरी आम्ही एक काही कालांतराने वेगळं झालो तरी आम्ही एकसंघ म्हणून आम्ही कधी भेटत असताना आमच्या ते तो भाव प्रकटित होतो. ते आमचे PS Gawale साहेब, मिलिंद सरपे साहेब, संयोजक पैकी सन्माननीय नंदन नागरे साहेब, आयुष्यमान विजय कुमार माहुरे सर, आभार मानणारे दत्ताहरी धोत्रे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी मित्र हो, जेव्हा कांबळे सर महाराष्ट्राचे अध्यक्ष होते मासमेंटचे, तेव्हा मी जनरल सेक्रेटरी होतो आणि काही आमच्यासोबत काम करणारे आहेत आजही, प्राध्यापक आंबपकर असतील कोल्हापूरचे, विनय कांबळे असतील. म्हणजे नेता कशा पद्धतीने वागतोय हे आम्ही बरंच जोडून पाहिलेलं आहे. गायकवाड साहेब बोलता बोलता म्हणाले की बा आम्ही यांचं कधी आम्ही एकत्र आलोच नाही.
सुरेशदा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली फुले आंबेडकरी समकालीन राजकारण या मी संपादित केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की आज फुले आंबेडकरी राजकीय स्पेसच कुठे नाही आहे. इतर विचाराचे लोक कायदेमंडळात आहेत, कायदेमंडळाच्या बाहेर आहेत, परंतु आंबेडकरी विचाराचे लोक कायदेमंडळात दिसत नाहीत. आणि म्हणून ही जी एक प्रकारची अस्वस्थता, एक प्रकारची तगमग समाजामध्ये निर्माण झालेली आहे, त्याला काही तोंड फोडण्यासाठी या पुस्तकावरती आम्ही 10 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये परिचर्चा घेत आहोत. उद्देश असाच आहे की यातून काहीतरी मार्ग निघावा, हा एक आमचा प्रयोग आहे. आणि मुद्दाम नांदेडला आलो त्याचं कारण सुरेशदादा गायकवाड हे प्रत्यक्ष राजकारणाचे कृतिशील राजकारणी आहेत. केवळ आम्ही थिअरी मांडली म्हणून ते यशस्वी झालं असं नाही. आणि म्हणून असा काही एक समझोता होत असेल, एकत्रित यत्न होत असेल, पण मला असं वाटतं इतिहासामध्ये बाबासाहेबांचं काय झालं काय नाही झालं याचा जे लेखाजोखा लोक करतील, परंतु इथून पुढे की ही कोंडी कशी फोडता येईल याचा एक प्रयोग आम्ही केलाय त्याच्यामध्ये. आणि मगाशी म्हटलं त्याप्रमाणे ही आमची राजनीती मांडलेली आहे, त्याच्यावरती राजकारण उभं राहिलं तर आम्ही जरूर यशस्वी होऊ. आणखीन एक मुद्दा की पुस्तक अपर्यायी नाही, याला पर्याय आहेत आणि निर्दोष तर अजिबातच नाही, यात काही दोष आहेत, ते दोष दूर करून निकोपणे फुले आंबेडकर राजकारण व्हावं अशा प्रकारच्या अपेक्षेने आम्ही महाराष्ट्रभर फिरतो आहोत. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की नांदेडमध्ये सर्वाधिक रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने मिळालाय. आणि हे नांदेडकर जर या भूमिकेबरोबर राहिले. गौतमीपुत्रावर राहणं महत्वाचं नाही, या भूमिकेवर राहिले, बाबासाहेबांच्या राजकीय विचारावर राहिले आहेतच ते. आता कृतिशील होण्याची गरज आहे अशी अपेक्षा या निमित्तानं मी करतो. आणि शेवटचा मुद्दा असा आहे की संघटनेला पर्याय नाही आणि केवळ संघटना नव्हे तर तिचा जो वैचारिक बेस आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून विचाराच्या बेसवरती संघटन उभं राहावं, आंदोलन उभे राहावीत आणि मग त्यातून कायदेमंडळात लोक जातील. शेवटचा मुद्दा असा आहे, मगाशी म्हणालो, सत्ता ही कायदेमंडळात आहे तशी बाहेर पण आहे. कोणती ना कोणती सत्ता आपण स्वीकारली पाहिजे, आत्मसात केली पाहिजे, अशी एक आमची अपेक्षा आहे आणि ते लवकरच आम्ही यशस्वी होऊ असा एक आशावादी आहे. धन्यवाद.
त्या संदर्भातली चर्चा आता आपण सगळेच मिळून घेऊ शकतो आणि हे जे राजकारण आहे किंवा हा जो गुंता आहे तो कसा सोडवता येईल या संदर्भात देखील आपण त्यानिमित्ताने चर्चा करू. त्यामुळे आयोजकांचे हे पुस्तक प्रकाशनाची चर्चा किंवा प्रकाशन ज्यांनी आयोजित केलं ते बुद्धिस्ट सोशल ऑर्गनायझेशनचे सगळे कार्यकर्ते, त्यांचेही मी आभार मानते आणि ते थांबते.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.